नमस्कार. प्रशांत कोरटकरला आज न्यायालयासमोर आणण्यात आलं, कारण प्रशांत कोरटकरची तीन दिवसांची पोलीस कोठडी आज संपत होती, त्यामुळे त्याला न्यायालयात आणलं गेलं. पोलिसांना याची पूर्ण खात्री होती की आज काहीही गडबड होऊ शकते, कारण यापूर्वी कोल्हापूरकरांनी आणि शिवप्रेमींनी हे सांगितलेलं होतं की एकदा तरी आम्ही प्रशांत कोल कोरटकरला प्रसाद देणार, प्रशांत कोरटकरला आम्ही आमचा इंगा दाखवणार आणि त्यामुळे आज न्यायालयामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. अक्षरशः न्यायालयामध्ये ज्या लोकांचं काम नाहीये त्यांना प्रवेश केला जाऊ देत नव्हता. त्याचप्रमाणे जे कोर्टामध्ये येत होते त्यांची कसून तपासणी केली जात होती. अखेर प्रशांत कोरटकरला ठरलेल्या वेळेच्या काही तास आधी न्यायालयामध्ये आणलं गेलं. आज सुनावणी झालेली आहे, त्याला पुन्हा दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. तीन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये प्रशांत कोरटकरनी हे कबूल केलंय की इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना मी फोन केलेला होता. त्याचप्रमाणे त्यांनी याचीही कबुली दिलेली आहे की माझा जो फोन आहे यातला डाटा जो आहे तो मी डिलीट केलेला आहे. आता अजून त्याची चौकशी होणं बाकी आहे आणि म्हणूनच सरकारी वकिलांनी अजून पोलीस कोठडीची मागणी केली. त्याप्रमाणे दोन दिवसाची पोलीस कोठडी त्याला देण्यात आलेली आहे. हे सगळं होत असताना आज त्याला न्यायालयामध्ये आणलं, त्याला दोन दिवसाची पोलीस कोठडी पुन्हा एकदा सुनावण्यात आली आणि त्याला न्यायालयातनं घेऊन जात असताना ॲडव्होकेट अमित भोसले, तुम्ही लक्षात घ्या, ॲडव्होकेट अमित भोसले यांनीच प्रशांत कोरटकरवर प्रशांत कोरटकरला घेऊन जात असताना त्याच्या भोवती पोलिसांचं कडं होतं. या कशाचीही पर्वा न करता ॲडव्होकेट अमित भोसले थेट त्याच्या अंगावर धावून गेले. तूच न रे तो ज्यांनी आमच्या शिवरायांचा अपमान केला असं म्हणत ते धावले. परंतु प्रसंगाचं सगळं भान राखत पोलिसांनी ॲडव्होकेट अमित भोसलेला पकडलं, अनुचित प्रकारापासून त्याला रोखलं आणि त्याला बाजूला घेऊन गेले आणि नंतर मग प्रशांत कोरटकरला तिकडनं पोलिसांनी ते घेऊन गेलेले आहेत. पण अमित भोसलेंनी प्रशांत कोरटकरच्या अंगावर धावून ते गेलेले आहेत. शेवटी एवढंच म्हणता येईल की कोल्हापूरकर असतील किंवा शिवप्रेमी असतील यांनी शेवटी कोल्हापूरचा प्रसाद प्रशांत कोरटकरला दिला. काय इंगा आहे तो दाखवला. आज निश्चित प्रशांत कोरटकरला याचा पश्चाताप होत असेल. प्रशांत कोरटकरला आज याची जाणीव झाली असेल की आपण काय बोललोय, आपण काय करून बसलोय. त्यामुळे असंच शेवटी म्हणावं लागेल की शिवप्रेमींनी कोल्हापूरकरांना, शिवप्रेमींनी या प्रसाद कोरटकरला आपला इंगा दाखवलेला आहे.